एक तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे माझा कॉलेजचा पहिला दिवस. पहिला दिवस म्हणजे सहाव्या सेमिस्टरचा पहिला दिवस. तर बघूच आज कोण कोण येते आणि कोण कोण नाही आणि कसा कसा राहतो माझा दिवस. चला तर मग ब्लॉगला सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, निघालो शाळेत जाण्यासाठी. तर मित्रांनो, निघालो कॉलेजला जाण्यासाठी. सायकल. तर मित्रांनो, सायकल लावलेली आहे इथं आणि मी आलेलो आहे सध्या आदिनाथच्या रूमला. तर थोडंफार जेवण वगैरे करू आणि त्यानंतर लगेच जाऊ कॉलेजला पाय पाय. हे तर मित्रांनो, जेवण वगैरे झालेलं आहे आणि इथंच सायकल पार्क वगैरे केलेली आहे. आता आदिनाथच्या रूमला सायकल ठेवणार आणि इकडं आदिनाथ बी झालेला आहे रेडी कॉलेजला जाण्यासाठी. तर आता आम्ही जाणार आहेत इथून पुढे पाय पाय कॉलेजला. तर चला, तुम्हाला भेटू डायरेक्ट कॉलेजला गेल्याच्या नंतर. कसं वाटतं आदिनाथ, पहिला दिवस आहे तुला? चला तर जाऊ मग कॉलेजमध्ये. नाही नाही, तुम्ही जाते ना. मस्त आहे बाबा पिल्लू. छोटा डॉन इथं कसं आहे? क्यूट क्यूट. तर मित्रांनो, आम्ही जात आहेत कॉलेजला आणि तुम्हाला एक सांगायचं राहिलं की कॉलेजला जाताना ह्या रस्त्यानं तर कोणीच नाही. तुम्हाला वाटत असेल हे कॉलेजचा रस्ता नाही, आणि कॉलेजचाच रस्ता आहे. आणि कॅनलला पाणी बघा कसं आलेलं आहे. कॅनलच म्हणतात ना?
Canal, canal.
मस्त असं खळखळ पाणी वाहत आहे.
कॉलेजचा रस्ता दाखव ना.
कॉलेजचा रस्ता बी मस्त आहे.
मस्त आहे.
आणि मस्त अशा रस्त्याने आम्ही जात आहेत. नजारा हे दाखवू का? हे दाखवू का? केक.
कार्टून केक आहे ते.
पाणी खूपच चांगलं वाटत आहे जाताना.
कसं बोलू हे?
तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहेत कॉलेजच्या जवळ आणि थोडीशी आता वाईब येते की कोणतरी आलेलं असेल कॉलेजला. तर तरी मध्ये जाऊन बघूत. आम्ही तर जाणारच आहेत, तुम्हाला तर दाखवितोच, पण तरी बघूत कोण कोण आले, कोण कोण नाही कॉलेजला. थोडंसं धडधड बी होते, बघू. हे तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहेत कॉलेजच्या ग्राउंडमध्ये. जातोत लगेच वरी. खाली तर कोणी दिसेना, वरी बघू. तर मित्रांनो, आपण बघू शकता कोणीच आलेलं नाही कॉलेजमध्ये. बघा काय परिस्थिती आहे आमच्या. हे तर मित्रांनो, कॉलेजला आलेलो आहेत पण कॉलेजमध्ये कोणीच नाही. तर थोडा वेळ वाट बघून आम्ही आता विचारतो मॅडमला कोणता क्लास वगैरे, लेक्चर वगैरे होणार आहे की नाही. नाही तर मग जातोच आजच्या दिवस घरी.
चला तर मग ब्लॉगला कंटिन्यू करीत राहा. तर मित्रांनो, कॉलेजला गेलो होतो, पण कॉलेजला कोणीच नसल्यामुळे मी आता डबल घरी जात आहे. हे का मी अर्ध्या वाटात थांबलेलो आहे. थोडा वेळ किती 2-3 तास कॉलेजला थांबून आता सध्या घरी जात आहे, कारण की लेक्चर वगैरे काही झालं नाही आणि कॉलेजला आम्ही दोघंच असल्यामुळे काही कोणी काही घेतलं नाही. तर हा ब्लॉगला तुम्ही कंटिन्यू करीत राहा. मी आता लगेच रूमला जातो आणि त्यानंतर थोडंफार काय होते काय नाही ते तुम्हाला दाखवतो. चला तर भेटू आता डायरेक्ट रूमला गेल्याच्या नंतर. तर मित्रांनो, आलेलो आहेत आम्ही रूमला. थोडा वेळ रूमला बसून माझ्या रूमला जातो. थोडा वेळ आदिनाच्याच रूमला बसायचे आणि त्यानंतर लगेचच माझ्या रूमला जायचे. चला तर भेटू मग लगेच. मित्रांनो, आता जाऊ सरळ आपल्या रूमवर. माझ्या डबा बी घेतलाय, जाताना मेसवर खायचं. काढतो सायकल आणि लगेच निघतो. मित्रांनो, निघालाय घरी जाण्यासाठी. हे तर मित्रांनो, फायनली आलेलो आहे माझ्या रूमच्या जवळ आणि थोड्याच वेळात पोहोचतो लगेच रूम. तर जस्ट रूमला आलो, सायकल लावली, कपडे चेंज केले आणि फ्रेश वगैरे झालेलो आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की कॉलेजच्या नवीन नवीन तुम्हाला डे ॲक्टिव्हिटी तुम्हाला दाखवतच राहणार आहे. चला तर भेटूया मग नवीन पुढच्या एका ब्लॉगमध्ये. धन्यवाद.